चा हा सातव्या दिवसाचा प्रवास.
साईंची सेवा करावी.
नशिबाने असा क्षण मिळतो.
हा बरोबर साडेसात वाजले.
आपल्या या पालखीतला या वर्षीची ही शेवटची रात्र आहे.
साईराम मंडळी, मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा दोन हजार पंचवीस, श्री दत्तसाई मंदिर आंबोली अंधेरी पश्चिम, श्री साई संतोषी सेवा समिती रथसंकल्पना यासोबत आजचा हा सातव्या दिवसाचा प्रवास. आजचा दिवस Musalgaon M I D C ते वावीपर्यंत आपला हा प्रवास असणार आहे. या प्रवासात आपल्यासोबत तुम्ही देखील आहात आणि हे शिर्डीचा या प्रवासाचा क्षण तुम्ही अनुभवतात. तरी पण मी तुम्हाला एक सांगेन की एकदा तरी सर्वांनी वारी करावी.
तो उद्याचा शेवटचा दिवस आणि उद्या बाबांच्या नगरीत.
हां,
सहा दिवस कसे गेले काय समजलंच नाही. हे असे वाटतात अजून साईंची सेवा करावी. आता हेच परत हे दहा दिवस तीनशे पासष्ट दिवस हे आठवण करून ठेवायचे. कोण दहा दिवस सुट्ट्या काढून आलाय, कोण गावी जायचं सोडून आलाय बाबांच्या वारीला.
तर हा प्रवास आपला कसा गेला हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये आपलं ओम साईराम ह्याचा भरघोस वर्षाव होऊन दे. मी तुम्हाला जसं मला वेळ भेटेल तसा रिप्लाय करेन. आणि आता आपण मुसळगावमधनं प्रवास सुरू केला आहे, आता आपण नाश्त्यासाठी थांबू. आपल्याला वाटत असेल की आपल्या रथाची गाडी कोण चालवतं, तर असा हा महान रथ चालवण्याचं काम आमचे श्री सचिन भाऊ करतायत. या सहा दिवसात मी तुम्हाला दाखवलं नाही, पण आजच्या सातव्या दिवशी यांचं आम्हाला दर्शन घडतं आहे. यांचं दर्शन दुर्लभ असतं आणि हे आज आम्हाला दिसत आहेत. तर सचिन भाऊ, तुम्ही गाडी चालवता, तुम्हाला कसं वाटतं एवढा मोठा रथ चालवताना? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या प्रेक्षकांना द्याव्या.
खूपच छान. असं म्हणायला गेलं तर खूप मोठी सेवा करतोय असं नशिबाने असा क्षण मिळतो.
हां हां,
रथ चालवणे म्हणजे एक छोटं काम नाही, भरपूर मोठं.
ही सेवा तुमची वर्षानुवर्ष अशीच घडत राहो, हीच साई चरणी प्रार्थना.
ओम साईराम.
ओम साईराम.
समोरच सूर्यनारायणचे दर्शन झालेत बघा, सुंदर असं दर्शन. आणि आता बघा बरोबर साडेसात वाजले आहेत. हे बघा बरोबर साडेसात वाजले आहेत आणि आपला आता नाश्ता बरोबर टायमिंगवर आलेला आहे. तर आता आपण नाश्ता करून घेऊया. नाश्त्याला मिसळपाव आणि चहा. शिंदे काकांनी चायजवळ उभे आहेत आणि महेश दादा आणि आपले साई भक्त सर्वजण मिसळपावजवळ उभे आहेत. आणि मिसळपावचा आस्वाद घेताना आपले हे सर्व साई भक्त. आता आम्ही पोहोचलो आहेत पांगरी गावात. पांगरी गावात बघा किती मंदिर आहेत, देवळ आहेत आणि सर्व वारकरी संप्रदायातले इथे लोक राहतात. इथे नेहमी हरिनाम सप्ताह चालू असतो. सुंदर असं पांगरी बुद्रुक गाव. तर वावीमधून आता आपला प्रवास सुरू झाला आहे. तो थेट पाथरी या गावापर्यंत असणार आहे. पंधरा किलोमीटरचा हा प्रवास आहे. या प्रवासात भक् भक्तिमय वातावरणात आता हा आपला प्रवास सुरू करूया. ओम साईराम.
चौदा किलोमीटरचा प्रवास करून आता मढी कॅनल या गावात आपण इथे आलो आहे आणि मढी कॅनल या गावात समोर सुंदर असं साईबाबांचं मंदिर. साईबाबांच्या पाया पडून आजचा मुक्काम इथेच असणार. ओम साईराम. आपली पालखी इथेच आहे आणि आमची आज रात्रीची मुक्कामाची व्यवस्था इथेच केली आहे. अमित, आजचा आपला शेवटचा दिवस, उद्या आपण शिर्डीत.
अं, ज्या वेळेला पालखी पदयात्रा सुरू झाली आहे दत्तसाई मंदिर आंबोलीपासून, ते आज आपला सातवा दिवस आहे, उद्या आठवा दिवस आहे. आपल्या या पालखीतला या वर्षीची ही शेवटची रात्र आहे. सगळ्यांशी हसत खेळत भक्तिमय वातावरणामध्ये आपण आज हा प्रवास अंतिम टप्प्यातला पूर्ण करतोय. दोनशे पस्तीस किलोमीटरचा हा प्रवास सुदैवाने कोणालाही कुठलीही दुखापत म्हणा काय नाही, साईंच्या कृपेने व्यवस्थितरित्या इथपर्यंत पोहोचलोय. आणि उद्या सकाळी आपण अठरा किलोमीटरचा प्रवास करून आपला हा भक्तिमय प्रवास संपवणार आहोत. त्यामुळे जय साईराम. सर्वांना खूप खूप नवीन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा. साईनाथ महाराज की जय.
जय.